आपण जेव्हा गुगल मॅप लावतो तेव्हा आपल्याकडे सिरी असते फोनमध्ये, तशी माझी आई आहे.
हां. हं, हं.
ए, समोर ट्रक आहे. ए, खड्डा आला, खड्डा आला. अरे मला दिसतंय.
गप्पा बस.
सो
खड्डा बघून जरा व्यवस्थित खड्ड्यातच गाडी घालायची असते आणि गाणी ऐकत असतात.
काय एक मिनिट, गाडीत गाणं ऐकायला मला शिकवलं यांनी.
सर्वात जास्त राग कोणाला येतो तू?
ह्यालाच हा भयंकर चिड.
नाही, तिघांना येत. ज्यांना वाटतं ना की हा इंडिव्हिज्युअली चिडका आहे, ते स्वतः खूप चिडके असतात.
घरी चल दाखवते
कोण?
बघ,
बरोबर.
आईचा फोन आल्यावर तुझी पहिली रिएक्शन काय असेल?
लोकांसोबत असेल तर मग मी स्पीकरवरनं काढून ठेवतो. कधी कधी बाजूला बसलेल्या माणसाच्या विषयी काय बोलेल ह्याचीच मला गॅरंटी.
सांगता नाही येत? हो.
झालं होतं. तुझा मुलगा पुढच्या 5 वर्षात दिसणार नाही, मी त्याच्याबरोबर हे करणार नाही, तू गप्पा बस. तुझ्या आईला पुढच्या 5 वर्षात तू कुठे असशील ते दाखव म्हटलं मला.
जेव्हा लो पॅच चालू होता तेव्हा असंही वाटत होतं की यार सोडून द्यावं, असं वाटत होतं की आपल्यामध्येच काहीतरी कमीपणा आहे.
तुला आईमधले कोणते गुण घ्यायला आवडतील?
म्हणून स्वानंदीनी घेतलेला आहे गुंडागर्दी, दादागिरी, मारामारी.
<laughs>
आमची जी जनरेशन आहे त्यांच्यावरती एवढा भडीमार नव्हता टेक्नॉलॉजीचा. नंतर नंतर असं झालं की तुमची जी अपब्रिंगिंग आहे टेक्नॉलॉजी जास्त गेली पालकांपेक्षा
आता ज्याच्या ज्याच्या हातात मोबाईल आहे तो मोबाईलमध्येच डोकं घालून असतो.
आणि मुलांपेक्षा आया जास्त असतात.
घरातही होतं.
म्हणजे असं नाही की मी ॲडिक्ट आहे. मोबाईल असेल की असं हात शिवशिवायला लागतात.
त्यालाच ॲडिक्ट म्हणतात, त्यालाच ॲडिक्शन म्हणतात.
असू दे, देईन फाईट तुला घरी यायला.
सॉरी शक्तिमान. मी कपडे काय घातलेत ह्याच्यावरनं ती ठरवते मी घराबाहेर कशासाठी पडतोय. साधी ट्रॅक पॅन्ट टी शर्ट आहे म्हणजे इकडेच कुठेतरी जरा बरे कपडे आहेत, कुठेतरी पिक्चरला मित्रांसोबत चाललो, व्यवस्थित कपडे घातलेत, परफ्यूमचा वास येतोय म्हणजे समजून जा कुणाला भेटायला.
बापरे!
वडील जिवंत नाहीये, आई वडिलांनी आपल्या मुलाला इंट्रोड्यूस केलेलं आहे, तसं मी काही करू शकणार नव्हते. I am so sorry.